शिक्षण विभागाने म्हणजे तुम्ही जो निर्णय घेतला होता की शाळा जी आहे त्या मुलांना सकाळी उठताना प्रॉब्लेम असतो, त्यामुळे शाळा उशिरा घेण्याचा तुम्ही जो निर्णय घेतला होता तो आचारसंहितेमुळे पुढे जाणार आहे, त्या त्याकडे कसं तुम्ही हे करता?
नाही, हा निर्णयाची अंमलबजावणी ह्या पुढच्या वर्षातच सुरू होणार आहे. मुळात मुलांना पुरेशी झोप मिळावी, नाही मिळाली तर त्यांच्या मेंदूवर परिणाम होत असतो आणि हे लक्षात घेऊन जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या संदर्भात काही अडचणी असतील तर त्या संस्था चालकांशी आचारसंहिता संपल्यानंतर चर्चा करता येईल.
हे तो निर्णय जो आहे त्याच्यामुळे शाळांचे जी खोल्या आहेत त्यांचा प्रश्न निर्माण होणार आहे असा एक हे पुढे येतोय, तर त्याच्यावर कसा तोडगा आपण काढणार आहोत? कारण ते एकाच वेळेला जर शाळा झाल्या तर वर्ग खोल्याचा प्रश्न.
ला लहान मुलांनी सात वाजता का आलं पाहिजे? मोठी मुलं येऊ शकतात ना सात वाजता. एका ठराविक वयापर्यंत त्यांना झोप मिळाली पाहिजे, त्याच्यानंतर ती इसेन्शियल नसते त्यांच्या मेंदूची ग्रोथ पूर्ण झाल्यानंतर. हे सगळं सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे आणि त्याच्यामुळे इतर काही जर असेल तर त्याच्यावर निश्चितपणे विचार करता येईल, परंतु मुलांना पुरेशी झोप मिळाली पाहिजे. पालकांच्या काय अडचणी असतील तर त्यासुद्धा बघितल्या जातील, त्याच्यामध्ये काही अडचण नाही. परंतु एकंदरीतच शिक्षण पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल हा इथल्या शैक्षणिक वर्षापासून होतोय, ज्याच्यामध्ये आपण कृषी हा विषय कंपल्सरी करतोय, मुलांना वाचन कंपल्सरी करतोय. सहा दिवसाऐवजी पाचच दिवस मुलांनी अभ्यास करावा, सहा सहाव्या दिवशी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्याच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या त्यांना करता येईल. स्काउट अँड गाईड हा विषय आता कंपल्सरी केलेला आहे. त्याच्यामुळे अनेक गोष्टी आपण फायनान्शियल लिटरसी मुलांना शिकवणार आहोत. त्याच्यानंतर ज्युनियर सिनियर के जी हे जे आहे म्हणजे बालवाटिका एक आणि बालवाटिका दोन याचीसुद्धा अंमलबजावणी ही जून महिन्यापासून सुरू होणार आहे. त्याच्याबरोबर मुलांची असेसमेंट घेण्यात येईल आणि याच्यामध्ये बराचसा टेक्नॉलॉजीचा वापरसुद्धा करायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये मुलांना चांगल्यात चांगलं शिक्षण मिळावं. दुसरी गोष्ट अशी आहे की शासकीय ज्या शाळा आहेत त्याच्यामधल्या विद्यार्थ्यांची संख्या वेगाने जी घटत आहे त्याला आपल्याला आळा घालायला लागेल आणि त्याला त्याचा ज्यावेळेला दर्जा चांगला होईल त्या शाळांचा, त्याला त्या शाळांमध्ये सुद्धा मुलं मोठ्या प्रमाणात यायला लागतील.
भाई, शालेय शिक्षण विभागाच्या बनावट स्टॅम्प आणि चेकद्वारे शालेय शिक्षण विभागाच्या खात्यातून सत्तेचाळीस लाख साठ हजार चोरीला गेले असं म्हटलं जात आहे.
हॅलो,
निवडणुकीच्या धामधुमीत राज्याला धक्का बसला असं वाटतंय.
राज्याला कसला धक्का बसणार? एक तर असं आहे की मुळात शालेय शिक्षण खात्याच्या खात्यावरून काही पैसे गेलेले नाही आहेत. क्रीडा खातं, शालेय शिक्षण व क्रीडा हे एकच खातं आहे आणि त्याच्यामध्ये त्याला मंत्री वेगवेगळे असतात, परंतु ह्याच्यामध्ये खात्यामध्येच काही झालेलं नाही आहे. बँकेमध्ये बोगस चेकबुक तयार करून, मला आता माहिती नाही त्या खात्याचे लोक अधिक चांगलं सांगू शकतील, परंतु बोगस चेक तयार करून आणि बोगस सह्या करून कोणीतरी रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. अशी जर रक्ष रक्कम ट्रान्सफर झाली तर बँक ते कॉम्पन्सेट करत असते, परंतु हा गुन्हा आहे, त्याच्यामुळे तो गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्हा दाखल झाल्यामुळे त्याच्यावर कारवाई होईल.
त्यांनी भाजप विश्वासात घेत नाही अशी एक तक्रार केली होती. त्यानंतर आज बैठक कुडाळमध्ये संपन्न झाली पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत. मात्र त्या बैठकीला तुम्ही उपस्थित नव्हता, त्यामुळे एक चर्चा होते, काय सांगाल?
नाही बघा, शेवटी असं आहे की पालकमंत्र्यांनी एखाद्या आमच्या कार्यकर्त्याला भेटण्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काहीच नाही आहे. कारण मी आज माझा दुसरा कार्यक्रम होता सकाळी मुंबईला, त्याच्यामुळे मी मुंबईला मुंबईला होतो. त्याच्यामुळे कुडाळच्या जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांचं समाधान झालेलं असेल तर माझं त्याला काहीच ऑब्जेक्शन नाही. शेवटी महायुती म्हणून थोडाफार विश्वास तुम्ही ठेवला पाहिजे आणि अनेक वेळेला अनेक गोष्टी या प्रत्येक वेळेला काय बोलून दाखवायच्या नसतात. हे जरी त्यांनी भेट मागितली असती पालकमंत्र्यांची आणि जिल्हा नियोजन मंडळाचे पैसे मिळत नसतील किंवा आणि काही हे असतील, विश्वासात घेतले गेले नसेल तर हे होऊ शकतं. ह्याला आम्ही टीथिंग प्रॉब्लेम म्हणतात, म्हणजे ज्याला लहान मुलाला दात येतात त्यावेळेला तसं इलेक्शनच्या सुरुवातीला हे थोडंफार घडतं आणि त्याच्यामुळे त्याचा एक परिणाम चांगला असा सुद्धा होतो की चांगल्यापैकी कोऑर्डिनेशन निर्माण होतं.
एक दोनदा बैठक झाली पण तुम्ही त्या दोन्ही बैठकीला उपस्थित नव्हता.
नाही, असं म्हणण्याचं काही कारण नाही. शक्यतो असं आहे की मला ज्या ज्या वेळेला बोलवलं जातं, मी कणकवलीच्या मिटिंगला गेलेलो आहे, कुडाळला एखादी मिटिंग झाली तर त्याच्यामध्ये अवश्य मी येईन, त्याच्यामध्ये काही अडचण असण्याचं काही कारण नाही.
नाही, अबू आझमी हे राष्ट्रवादीमध्ये दोन दिवसामध्ये प्रवेश करणार आहेत. महायुती मजबूत होते या निमित्तानं वाटतं.
जेवढे कार्यकर्ते येतील तेवढा राष्ट्रवादी हा शेवटी तीन पक्षांची युती आहे. राष्ट्रवादीने कोणाला घ्यावं कोणाला घेऊ नये हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. त्याच्यामुळे त्या पक्षांवर ते प्रत्येकजण आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करणार आणि त्या दृष्टीने प्रवेश होत असणार. आणि मला वाटतं मुंबईला सुद्धा यापूर्वी एक प्रवेश झालेला आहे आणि हा आता दुसरा प्रवेश होत असेल तर खरं तर हा महाविकास आघाडीला धक्का आहे असंच म्हणावं लागेल. कारण त्यांनी महाविकास ते ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात त्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला होता, तिथून ते राष्ट्रवादीमध्ये येत असतील तर त्यांचं स्वागत राष्ट्रवादीमध्ये निश्चितपणे केलं जाईल असं मला स्वतःला वाटतं. परंतु हा निर्णय राष्ट्रवादीने घ्यायचा आहे, आम्ही नाही.
अं, राऊत संजय राऊत यांनी असा आरोप केले की अं, स्वतःची अटक टाळण्यासाठी फडणवीसांनी पक्ष फोडला असा एक गंभीर आरोप केला आहे संजय राऊत.
संजय राऊत जे बोलतात ना ह्याला कुठेही मला माझ्या दृष्टीने असं आहे की ते बोलतात त्याला आपण काय बोलतोय याची त्यांना तरी स्वतःला जाणीव असेल की नाही हे मला माहिती नाही. कारण काय होतं की दुसऱ्या अर्थाने ते स्वतःच कबूल करतायत की फडणवीसांना अटक करण्याचा एक डाव हा महाराष्ट्रामध्ये खेळला जात होता आणि ते स्वतःच्याच तोंडाने कबूल करतायत. म्हणजे ते अशा तऱ्हेचे डाव खेळत असतात आणि डाव खेळत असल्यानंतर त्यांना ते शक्य झालं नाही. त्यांनी कशा रीतीने कटकारस्थान केलं हे सुद्धा एका व्हिडिओमध्ये व्हिडिओ प्रसिद्ध झाला. एका ठिकाणी छुपा कॅमेरा होता, त्या कॅमेऱ्यामधून हे सगळं लोकांच्या समोर आलेलं आहे की कशा रीतीने खोट्या साक्षी द्यायला लावल्या, खोट्या नावं इन्व्हॉल्व करणं गेली. त्याच्यामध्ये विशेषतः महाजन साहेबांचंही नाव होतं आणि त्यांच्यामार्फत इनडायरेक्टली फडणवीस साहेबांचं नाव घ्यायचं, हा सत्तेचा गैरवापर असल्याची लक्षणं आहेत.
साहेब, मुख्यमंत्र्यांनी एका दैन इंग्रजी दैनिकाला मुलाखत देताना म्हटलं, फडणवीस, दरेकर, गिरीश महाजन यासारखे भाजपच्या पाच नेत्यांना उद्धव ठाकरेंचा आत टाकण्याचा डाव होता, असं त्यांनी एक थेट आरोप केला आणि आपण खोटं बोलत नाही असंही त्यांनी काल म्हटलेलं आहे.
नाही, म्हणजे असा डाव असेल तर तो डाव चुकीचा होता हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून दुसऱ्याबद्दल बोलत राहायचं आणि आपण काहीही करायचं, आपण बघितलेलं आहे की हे वाटेल तसं बोलतात. तेच ज्यावेळेला नारायण राणे साहेब बोलले त्याला त्यांना त्यांनी अटक केलेली होती, त्यांच्यावर केस घातलेली होती. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे दुसऱ्यांनी आपल्याबद्दल बोललं तर आपण केसेस घालणार आणि आपण इतरांबद्दल वाटेल तसं बोलत राहायचं, हा जो प्रकार महाराष्ट्रामध्ये आहे तो चुकीचा आहे.
बस.